Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधकाम कामगारांची ऑनलाईन नोंदणी व गृहोपयोगी संच सेफ्टी किट वाटप तात्काळ सुरू करा. बांधकाम कामगारांची ऑनलाईन नोंदणी बंद झाल्यामुळे खरे बांधकाम कामगारांची नोंदणी व इतर योजनेपासून दूर फेकले गेले आहेत. तालुक्याच्या ठिकाणी कार्यालय सुरू करून एक प्रकारे कामगारांची थट्टा केली गेली आहे. बांधकाम कामगार दिवसभराची सुट्टी घेऊन सुरू केलेल्या कार्यालयासमोर पहाटे 4-5 वाजता ऐन कडाक्याच्या थंडीत रांगेत उभे राहतात. आलेल्या दिवशी नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होत नसल्याने संबंधित कामगारास अनेक वेळा हेलपाटे मारावे लागतात. त्याची त्या दिवसाची ही मजुरी बुडत आहे. त्यामुळे कामगारांचे हाल होत आहेत. मंडळाने तालुक्याच्या ठिकाणी नोंदणी कार्यालय सुरू करून एक प्रकारे गरीब कामगारांच्या टाळूवरचे लोणी खाणाऱ्या एजंटांची मात्र चांदी करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. खरोखरच एजंटांच्या मुसक्या आवळण्याचे गरजेचे आहे. बांधकाम कामगार कार्यालयातून एजंटांच्या मुसक्या आवळल्या जाणार का? शिवसेना प्रणित हिंदू भारतीय जनरल कामगार सेनेच्या वतीने वेळोवेळी ह्या विषयावरून आंदोलन केली गेली आहे. ऑनलाईन प्रक्रिया बंद झाल्यामुळे तालुका कार्यालयासमोर गर्दी एवढ्या प्रमाणात होते आहे की एखादी दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे. शासन दुर्घटना होण्याची वाट बघत आहे का? तालुका कार्यालय सुरू करा, पण ज्या अधिकृत संघटना आहेत, जे कामगारांच्या हक्कासाठी वेळोवेळी लढत आहेत, त्यांच्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया चालू करा, जेणेकरून खऱ्या कामगारांना त्यांच्या हक्काचा लाभ मिळेल व बांधकाम कामगारांच्यासाठी सेफ्टी किट व गृहोपयोगी संच वाटप बंद आहे ते त्वरित चालू करावेत. सदरच्या मागण्या मान्य न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन केले जाईल, असे कामगार कार्यालय समोर निदर्शने करून निवेदन माननीय सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके साहेब यांना देण्यात आले. यावेळी माजी जिल्हा प्रमुख विनायक साळुंके, हिंद भारतीय जनरल कामगार सेना जिल्हाध्यक्ष राजू सागावकर, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख संभाजी भोकरे, अवजड वाहतूक जिल्हा प्रमुख हर्षल पाटील, वाहतूक सेना जिल्हा प्रमुख दिनेश परमार, महादेव कुकडे, बाळासाहेब नलवडे, योगेश शिंदे, वीरू सागावकर, विलास दाभोळकर, अनिल पाटील, तायाप्पा कांदेकर, तानाजी पोवार, राजू चौगुले, संदीप पाटील, अनिल जाधव, मामा फडतरे, संदीप शेट्टी असे अनेक कामगार व शिवसैनिक उपस्थित होते. न्यूज चॅनल
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.